नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत सोयाबीन मसाला. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य आहे सोयाबीन चंक्स, कांदे, टोमॅटो, जिरे आणि लसूण, आले, कोथिंबीर, सात आठ काजूचे तुकडे, त्याचप्रमाणे लाल तिखट, काळा मसाला, धणे पावडर, हळद, मोहरी. सर्वात आधी सोयाबीनची वडी आपण दोन तीन तास पाण्यात भिजत ठेवू. सोयाबीन पाण्यात भिजल्यामुळे ती मऊ होते. समजा आपल्याला घाई असेल तर सोयाबीन गरम पाण्यातही शिजवता येतात. सर्वात आधी कांदे उभे चिरून ते तव्यावर चांगले लालसर होतील तोपर्यंत भाजून घेऊ. कांदे लाल भाजल्यामुळे भाजीला चांगला लाल रंग येतो. आता आपले कांदे चांगले लाल भाजून झालेले आहेत. त्यात आपण आता टोमॅटो टाकून चांगले लालसर होतील तोपर्यंत परतून घेऊ. नॉनव्हेज न खाणाऱ्यांसाठी सोयाबीन मसाला हा एक उत्तम पर्याय आहे. आता आपले टोमॅटो व कांदे चांगले लाल झालेले आहेत. त्यात आपण आता काजू, जिरे, लसूण टाकून चांगले परतून घेऊ. सोयाबीनमध्ये प्रथिने, फायबर, ओमेगा थ्री असतात, जे चयापचय वाढवते व वजन कमी करते. शाकाहारी लोकांसाठी प्रथिने आणि इतर जीवनसत्वे याचा उत्तम स्रोत म्हणजे सोयाबीन आहे. शाकाहारी लोकांनी सोयाबीन हे खाल्लेच पाहिजे.
आता हे सर्व मिक्सरमधून आले टाकून चांगले वाटून घेऊ. आता आपला सोयाबीनच्या वड्या पाण्यात पूर्ण भिजून तयार झालेल्या आहेत. त्या आता आपण पाण्यातून चांगल्या पिळून घेऊ. सोयाबीनची भाजी करण्याआधी सर्व वड्या आपण तेलातून चांगल्या लालसर होतील तोपर्यंत तळून घेऊ, म्हणजेच त्या डीप फ्राय कराव्यात. आता आपल्या सर्व वड्या तयार झालेल्या आहेत. त्या आता आपण एका ताटात काढून घेऊ. आता तयार केलेले वाटण गरम तेलात टाकून चांगले परतून घेऊ. वाटण चांगले परतून झाल्यावर त्यात लाल तिखट, काळा मसाला, धणे पावडर, हळद टाकून चांगले परतून घेऊ. हे मिश्रण चांगले कढईत तेल सुटेपर्यंत परतत राहावे. मसाल्याला चांगलं तेल सुटलं की त्यात गरम पाणी टाकावे व थोडा वेळ उकळून घ्यावे.
भाजीत मीठ व कोथिंबीर टाकावी व भाजीला चांगले उकळू द्यावे. भाजीचा रस्सा पाच ते दहा मिनिटे उकळल्यावर त्यात तळलेले सोयाबीनच्या वड्या टाकाव्यात व परत एकदा चांगले उकळून घ्यावे आणि गॅस बंद करावा. आता आपला सोयाबीन मसाला तयार झालेला आहे. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.